नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता सुखदा ही वृंदाला विचारत असते की तुमची कशी काय आधीपासून ओळख आहे? तेव्हा वृंदा म्हणते, आता नाही का तुमच्या कल्याणीताईने आम्हाला नमस्कार केला ना, तेव्हाच झाली आमची ओळख. लगेच आता सुखदा म्हणते, हो पण वृंदा मावशी, तुम्ही ना आमच्या कल्याणीताईच्या आश्रमाला भेट द्या. तेव्हा वृंदा म्हणते, हो हो नक्कीच भेट देऊ ना, आता भेटीगाठी आपल्या होत राहणारच आहेत ना, फक्त देव करून कोणाला आश्रमात राहण्याची कायमची वेळ नको येऊ द्यायला. तेव्हा सर्वजण एकमेकींकडेच पाहायला लागतात. तर सुखदा म्हणते, नाही नाही असं नाही होणार, मी तर फक्त तुम्हाला आश्रमातील वातावरण पाहायला बोलवते, माझी कल्याणीताई कसं परक्यांना आपलंसं करते ना हे पाहायला. तेव्हा आता वृंदा म्हणते, हो का सुखदा, हो बरोबर आहे बरोबर आहे, पाहायलाच पाहिजे मग. अगं कसं आहे ना, तू म्हणतेस ना तेच बरोबर आहे, परके ना आपल्याला चांगलेच वाटतात, पण काय होतं घरातलेच लोकं धोका देतात. तेव्हा तर आनंद एकदमच रोखून वृंदाला पाहत असते. आता त्या आनंदीकडे पाहून आनंदी असं म्हणणारच असतात, तितक्यात आता आनंदी म्हणते, कल्याणी एवढीच ओळख लक्षात ठेवायची आता की मी कल्याणी आहे असं. तेव्हा वृंदा म्हणते, हो हो राहील ना आता लक्षात ओळख कल्याणी. तेव्हा त्या म्हणतात की अशी तू ओळख करून नसती दिलीस तरी तुला आधीपासून सर्वच ओळखतात. आता सुखदा म्हणते, काय? तेव्हा सर्वांना धक्काच बसतो. तर पुढे आता आदर्श लगेच मध्येच येतो आणि म्हणतो की काय आहे ना सुखदा, अगं म्हणजे आईला असं म्हणायचं होतं की तू इतक्या दिवसांपासून सांगत आली आहेस ना की माझी कल्याणीताई अशी, माझी कल्याणीताई तशी, त्याच्यावरून आई म्हणते की आम्ही तिला आधीपासून ओळखतो, त्यामुळे सुखदा असं समज की आम्ही कल्याणीला आधीपासूनच ओळखतोय. मग असं म्हणून आदर्श म्हणतो की आई मला ना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं, चल बरं आतमध्ये. आता वृंदा म्हणते की काय महत्त्वाचं बोलायचं आणि ह्या वेळेला का बोलायचं? आदर्श म्हणतो आई आतमध्ये चल. आता आदर्श हा वृंदा आणि शलाकाला आतमध्ये घेऊन जातो. इकडे लगेच सुखदा ही आनंदीला म्हणजे कल्याणी. तेव्हा आता सुखदा लगेच आनंदीचा हात पकडते आणि म्हणते की सार्थक ही बघ माझी बेस्ट फ्रेंड कल्याणी ताई, आमची लाडकी. तेव्हा सार्थक म्हणतो हो हो भेटलोय ना आम्ही. तेव्हा I hope मला असं वाटतं की ह्या विसरल्या नसतील अजून मला. तेव्हा कल्याणीसुद्धा सार्थककडे पाहते आणि म्हणते की नाही विसरली मी अजून तुम्हाला. तेव्हा आता सुखदा ही आनंदीचं खूप कौतुक करत असते आणि म्हणते की माझी मैत्रीण कल्याणी ना, हिच्या हातचे मोदक तुम्ही खाऊन बघा, किती भारी चव असते ते. आज मी इथे तिलाच मोदक बनवायला लावणार आहे. तेव्हा आता सर्वजण आनंदीकडे पाहू लागतात. तर आनंदी म्हणते अगं सुखदा नको ना. तेव्हा सुखदा म्हणते तू देवाला नाही म्हणतेस, मला नाही म्हणतेस का? असं करू नकोस, तुला मोदक बनवावेच लागतील, मी तुला सांगत नाही आहे, तुला मी डिरेक्टली बनवायलाच बोलते. तेव्हा आता आनंदी म्हणते बरं ठीक आहे. असं म्हणतानाच आता सुखदाही एकदम घट्ट मिठी मारते कल्याणीला. मात्र सा सार्थकलाही काही बघवत नाही, तो तिथून रागानेच निघून जातो. इकडे सुखदाही ही आनंदीला म्हणते की चल बरं कल्याणीताई किचनमध्ये आपण मोदकांची तयारी करूया. तेव्हा आता सुद्धा इकडे एकटीच उभं राहून विचार करत असते की ही आनंदी पुन्हा कशाला आली आहे.
आता दुसरीकडे आदर्श हा वृंदाला म्हणत असतो की आई, तुझं काय चाललं होतं तिकडे बाहेर? तेव्हा वृंदा म्हणते, काय चाललं होतं काय? ती किती खोटं बोलते, ती आनंदीच आहे ना? तेव्हा आदर्श म्हणतो नाही. मग शलाका म्हणते, मग कोण आहे? मग काय आमच्या डोळ्याचा नंबर वाढलाय की काय, की आम्हाला मोतीबिंदू झालाय? तेव्हा आदर्श रागानेच म्हणतो की आई, तू आणि शलाका तुम्ही दोघींनी जरा गप्पच बसा. तेव्हा वृंदा म्हणते, का गप्प बसायचं? ती कल्याणी बनून इथे आली आहे, ती आनंदीच आहे आणि हे आपल्या सर्वांना माहिती आहे, फक्त सुखदाला माहिती नाही आहे. तेव्हा तिला माहिती करायला नको का? तेव्हा आता आदर्श म्हणतो की तुम्हाला दोघींना आहे ना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही प्लीज ही गोष्ट कोणाला सांगू नका, कारण याच्यामुळे खूप मोठा अनर्थ होणार आहे. तेव्हा आता माझं ऐका आणि प्लीज ही गोष्ट इथेच थांबवा, बाहेर कुठेही ह्या गोष्टीबद्दल चर्चा करू नका. व शलाका म्हणते की अरे पण ही फसवाफसवी कशासाठी, काय चाललंय काय हे, आम्हाला नक्की सांगा तरी तुमच्या मनात काय चाललंय ते. तेव्हा आदर्श म्हणतो बाकीची परिस्थिती मी सर्व हँडल करतो, फक्त तुम्ही तुमचे तोंड बंद ठेवा. तेव्हा आता सार्थक म्हणतो जे घडणार आहे आणि जे घडून झालंय त्याच्याबद्दल तुम्हाला कळेलच, पण प्लीज तुम्ही तोंड बंद ठेवा, नंतर म्हणू नका की मी काही सांगितलं नाही म्हणून. तेव्हा मी चाललोय असं म्हणून आदर्श रागानेच निघून जातो. इकडे शलाका ही वृंदाला म्हणत असते. तेव्हा वृंदाला आदर्शचा राग येतो, ती म्हणते हा जरा जास्त शहाणपणा करायला लागलाय. शलाका म्हणते अगं आई चाललंय काय पण, ही आनंदी कल्याणी म्हणून इथे येते काय आणि आता ती स्वतःच्या डोळ्यांसमोर सार्थक आणि सुखदाचं लग्न पाहणार आहे. अगं सोपं आहे हे, म्हणजे आनंदी का करते माहिती आहे का तुला? तिची मैत्रीण आहे ना ती सुखदा, तिच्या सुखासाठी सुखदाला सार्थकबरोबर लग्न करायचं आहे ना, म्हणून ती असं करते. हा आनंदीनेच घेतलेला निर्णय आहे ना की तिला सार्थकबरोबर सुखदाला पाहायचंय, तेव्हा तिला कोण अडवणार आहे आता? सु शलाका म्हणत असते पण हे कसं शक्य आहे, हे काय चाललंय आनंदीचं, काय तिचा प्लॅन काय आहे नक्की? तेव्हा आता सुखदाला तरी कसं काय चालणार आहे असं? तेव्हा वृंदा म्हणते की अगं सुखदाला कुठे माहिती आहे की ही कल्याणीच आनंदी आहे ते. तेव्हा वृंदा म्हणते की हे बघ शलाका, हीच परिस्थिती आपल्याला पूरक आहे. आपण ना काय करायचं माहिती आहे का, आपल्याकडे भरपूर मार्ग आहेत. आपणच एक दिवशी सुखदाला सांगायचं की कल्याणी हीच आनंदी आहे. मग शलाका घाबरते आणि म्हणते की अगं आई, दादा आत्ता बघितलं ना किती चिडला होता तो, त्याने तर आपल्याला डायरेक्ट सांगितलं की तोंड बंद ठेवायची. तेव्हा वृंदा म्हणते की त्याला कोण जुमानणार आहे, सोड गं त्या आदर्शाचं, मी बरोबर करते. आपण ना सुखदाला सांगायचं की कल्याणी हीच आनंदी आहे, मग बघ त्या दोघींमध्ये कशी भांडणं होतात आणि मग र ती आनंदी ना रडत रडत तिच्या घरी निघून जाईल. आणि मग आनंदीला असं रडलेलं जाताना पाहून सुखदासुद्धा इथे राहणार नाही, तिलाही राग येईल इथल्या घरच्यांचा, कारण सार्थकने एवढ्या दिवसांपासून तिच्यापासून हे सत्य लपवलंय ना, तेव्हा ती इथे राहणार नाही आणि लग्नही मोडून टाकेल. आणि आपला पण हाच हेतू आहे ना शलाका, मग झालं तर. आता शलाका वृंदावर खूप खुश होते आणि म्हणते की आई काय मस्त प्लॅन आहे का, काय डोकं चालवतेस गं, म्हणजे ते म्हणतात ना एक शिकार में दोन तीर. तेव्हा वृंदा म्हणते अगं मूर्ख, एक शिकार नाही, एक तीर दोन शिकार असं असतं ते. तेव्हा आता शलाका म्हणते बरं बरं ठीक आहे, बोल आता कसला प्लॅन काय करायचं ते सांग. तेव्हा वृंदा म्हणते मला आता तरी काही सुचत नाही आहे, पण संधी आपोआप साधून येईल, त्यामुळे टेन्शन घेऊ नको शलाका. शलाका खूपच खुश असते आणि म्हणते की एकदा का मी त्या सुखदाला इथून घरातून बाहेर हकललं ना तेव्हाच माझ्या मनात शांती होईल. वृंदा म्हणते ठीक आहे, तुझ्या म्हणण्याप्रमाणेच होईल. तेव्हा त्या दोघी हसत असतात. तर दुसरीकडे आता आदर्श हा सार्थकला भेटायला आलेला असतो.
तेव्हा तो सार्थकला आवाज देतो. सार्थक म्हणतो, ये ना आदर्श. आता आदर्शच्या डोळ्यात पाणी आलेला असतो. तो येतो आणि सार्थकच्या बाजूला बसून म्हणतो की सार्थक, हे जे काही चाललंय ना त्याच्यामध्ये कोणाची चुकी नाही आहे रे. तेव्हा सार्थक म्हणतो की तू कशाबद्दल बोलतोयस आदर्श? आदर्श म्हणतो, अरे मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की आनंदी अशी इतक्या वर्षानंतर माझ्या अचानक अशी समोर येईल आणि तेही तिची ओळख असताना सुद्धा अनोळखी म्हणून तिची ओळख आपल्याला करून घ्यावी लागली. पुढे आदर्श म्हणतो की अरे पण ती आनंदी ही कल्याणी म्हणून कशी काय आली ह्या घरामध्ये? बरं आनंदीकडे पाहून असं वाटतही नाही आहे की ती इतकी तटस्थ कशी काय असू शकते ह्या गोष्टींमध्ये. तेव्हा आता सार्थक म्हणतो, अरे लहानपणी बघ पाटी पेन्सिल असायची, आपण किती खराब केलं तरी एका ओल्या कपड्याने सगळं काही पुसून जायचं. तसंच आनंदीने वागायचं ठरवले. तिचा जो भूतकाळ आहे ना असाच तिने पुसून सपाट केला आहे. तिला मागच्या जुन्या आठवणी काहीच नको आहे पुढच्या आयुष्यात. तेव्हा सार्थक म्हणतो, हे कसं शक्य आहे? आनंदी असं वागूच कसं काय शकते? नाही दादा, काहीतरी प्रॉब्लेम आहे नक्कीच. सार्थक म्हणतो की आता मी पण त्यांच्या म्हणण्यानुसार विसरलोच आहे ना, मीही भूतकाळ विसरलोच आहे. तेव्हा सा आदर्श म्हणतो की हे शक्य नाही आहे सार्थक, तू विसरला असं म्हणतोयस पण विसरता येणार आहे का? हे तुझ्याकडे पाहून कळतंय तू किती डिस्टर्ब झालायस हे बघ अगोदर. आदर्श म्हणतो, हे बघ सार्थक, तिचीसुद्धा अशीच कंडिशन असणार आहे. ती जो मुखवटा लावून फिरते ना कल्याणीचा, त्याच्या मागे जो लपलाय ना आनंदीचा चेहरा, तो जेव्हा समोर येईल ना तेव्हा तिला खूप त्रास होईल. तेव्हा सार्थक म्हणतो की हे बघ आदर्श भाई, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. जी परिस्थिती समोर आली आहे ना त्याला माझ्यासारखं ॲक्सेप्ट कर आणि पुढे चल. आता काहीच बदल होणार नाही आहे. हे बघ भाई, मी सुद्धा सवय केलीस ना, तूही करून घे. तेव्हा आदर्श म्हणतो, हे कसं शक्य आहे? मी नाही, हे मला आता वाटतंय की अजून विचार वाढलेत, आपल्याला अजून टेन्शन आलं आहे. कारण ज्या व्यक्तीला आपण समोर असूनही तिला अनोळखी म्हणून बोलायचं माझ्यासाठी खूप कठीण आहे. असं म्हणून आदर्श हा रागानेच निघून जातो. तर इकडे सार्थक एकटाच बसून रडत असतो. तो आता एकटाच म्हणत असतो की आनंदी का मला इतका त्रास देत आहे? मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की माझी आनंदी इतकी बदलेल आणि मलाच अनोळखी म्हणून जगामध्ये वावरेल. खूप कठीण जाते आनंदी, नाही विसरू शकत आहे मी. पण काय करू, तूच मार्ग दाखवला आहेस, त्याच्यावरून मला चालणं चालावंच लागणार आहे. असं म्हणून खूप इमोशनल झालेला असतो. तर दुसरीकडे आता आनंदी ही सुधाशी बोलत असते. तेव्हा आनंदी ही सुधाला म्हणत असते की आई, लगेच सुधा उभी राहते आणि म्हणते की का आली आहेस इथे? तुला एक वेळेस तुला माहिती की सुखदाला काहीच माहिती नाही आहे. एक वेळेस तुला माहिती आहे पण तिला काहीच माहिती नाही, तेव्हा तू इथे का आली आहेस? आनंदी म्हणते, हे बघ आई, मला सुखदाने बोलवलं म्हणून मी इथे आली आहे. सुधा रागानेच आनंदीला म्हणते की आमचा सूड उगवायला का? तेव्हा आनंदी म्हणते, आई, सूड उगवायचा असताना तर मी इथे आलेच नसते. मी तुमच्याला शब् तुमच्या शब्दाला मान दिला आहे. तेव्हा मी फक्त सुखदामुळे इथे आली आहे आणि मला कोणत्याही प्रकारचं तुमच्याबरोबर अशी वागणूक ठेवायची नाही आहे. मी सर्व विसरण्याचा प्रयत्नसुद्धा केला आहे. तुमच्यामुळे मी ह्या घरातून बाहेर पडली ही गोष्ट मी अजून कोणालाही सांगितलेली नाही आहे आणि पुढेसुद्धा मी सांगणार नाही आहे. मी तर इथे आली आहे फक्त मला समोर डोळ्यांनी पाहायचं आहे सुखदा आणि सार्थकचं लग्न. तेव्हा आता सुखदा आणि सार्थकच्या आनंदातच माझा आनंद मी मानणार आहे. आई, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, ही सुखदा खूप सुखी ठेवेल सार्थकला आणि मलासुद्धा हेच हवं आहे.
आनंदी सुधाला म्हणते की तुम्ही निश्चिंत राहा, माझ्यामुळे पुढे तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. मी फक्त सुखदाच्या एका शब्दावरून इथे आली आहे आणि पुन्हा जाणार आहे, असं म्हणून ती निघून जाते. तर इकडे आता सुखदा आणि आनंदी ह्या दोघीजणी किचनमध्ये मोदकांची तयारी करत असतात. तेव्हा आता सुखदा खूप खुश होऊन तिला म्हणत असते की माझी कल्याणी ताई, अगं तुला काही मदत करू का? तेव्हा आता सु आनंदी म्हणत असते की अगं ऐक ना, मला ना गूळ हवा आहे. तेव्हा सुखदा तो शोधते आणि म्हणते की कुठे गूळ, मला तर सापडतच नाही. आनंदी म्हणते की ते बघ ना, त्या पहिल्या कप्प्यामध्ये असेल. आणि खरोखर तिथे गूळ असतो. तर सुखदा विचारात पडून आनंदीला म्हणत असते की काय गं कल्याणी ताई, तुला हे कसं माहिती की गूळ इथेच असतो ते? तेव्हा सु आनंदी म्हणते अगं मी तर फक्त तर्क लावला, अंदाज बांधला होता, पण तो खरा ठरला वा. तेव्हा सुखदा म्हणते काय टॅलेंट आहे गं तुझ्याकडे, वा मी तर खूप खुश झाले, तू गूळसुद्धा शोधून दिलास मला. तेव्हा तर तुला अजून काय हवं आहे का असं सुखदा विचारते. तर कल्याणी म्हणते की नाही, मला नको आहे काही, आता तू जा. तेव्हा आता सुखदा निघून जाते. लगेचच घाईघाईनेच तिथे वृंदा आणि शलाका येतात. त्या लगेच आनंदीला म्हणतात काय चाललंय काय तुझं, का घरच्यांशी खोटं बोलते, तुझा डाव काय आहे नक्की? हे बघ, तू जो काही डाव साधायला इथे आली आहेस ना तो आम्ही कधीच यशस्वी होऊ देणार नाही. तेव्हा आनंदीसुद्धा रागाने म्हणते मी इथे डाव आणि पेच खेळायला आलेली नाही. तेव्हा आता आनंदी रागानेच म्हणते की पण इथे चालू असलेले डावपेच आहे ना, हे नक्कीच मी हाणून पाडेल. लगेच वृंदाला राग येतो, ती म्हणते ए आमच्यावर आवाज नाही चढवायचा हां. त्यांचं भांडण चालू असतानाच आता तिथे सुधाई येऊन पाहत असते. तर लगेच ती म्हणते की तुला आमचे डावपेच माहिती नाही आहे का? लगेच सुधा म्हणते काय चाललंय काय तुमचं, गप्प बसा. आता सुधामुळे वृंदा आणि शलाका गप्पच बसतात. तर दुसरीकडे सार्थक हा एकटाच गॅलरीमध्ये उभा असतो. तिथे आता सुखदा येते आणि म्हणते की अरे सार्थक, तू इथे एकटाच काय करतोयस, कसल्या विचारात पडलास इतका? तेव्हा आता सार्थक म्हणतो अगं लवकर उठणं, गणपती आणला, मग दगदग झाली ना, थोडंसं दगदग झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा सुखदा म्हणते अरे असं उभं राहून तुझा आराम होणार आहे का, जा बरं झोप. तेव्हा सार्थक म्हणतो नाही नाही नको, मला इथेच उभं राहायचं आहे. तेव्हा सुखदा म्हणते सार्थक काय झालं मला खरं खरं सांग, तू डिस्टर्ब दिसतोयस मला, तुला एक विचारू का सार्थक? तेव्हा सार्थक म्हणतो विचार ना. तेव्हा सार्थक म्हणतो विचार ना प्रश्न, मी ह्याच प्रश्नाची वाट पाहत होतो. तेव्हा सुखदा म्हणते अरे तुला आधीच कळाला माझा प्रश्न, मग तुला जर माहिती होतं माझ्या मनात प्रश्न आहे तर मग आधीच का नाही बोललास तू? तेव्हा आता सुखदा म्हणते असो तुझा प्रश्न, पण मला तर स्पष्टच बोलायचं आहे की माझी कल्याणीताई आल्यापासून तुझा चेहरा पडलाय, तुला ती आव आलेला आवडलेला नाही आहे का? तेव्हा सार्थक म्हणतो की तुला हा प्रश्न विचारायचा होता का? सुखदा म्हणते हो, कारण ती आल्यामुळे तू इतका डिस्टर्ब झाला आहे म्हणजे तुला नक्कीच आवडलेला नाही आहे. अरे पण तिच्यामुळे आपण दोघं एकत्र आहोत, मीच तिला इथे बोलावलं होतं, पण तू दहा सेकंदाच्या वरती तिच्याशी बोललासुद्धा नाही. तेव्हा सार्थक म्हणतो की अगं सुखदा तुला असं का वाटतंय, पण माझ्या मनात असं काहीच नाही आहे, ती तर गेस्ट आहे ना, आपल्याकडे आलेल्या असं गेस्टला कोणी असं अपमान करतं का? मी कुठे तिला काय म्हणालो? तेव्हा आता हे बघा सार्थक, मला जे वाटलं मी तेच बोलते, मी मला प्रॉमिस करा तर तू तिला काही म्हणणार तर नाही ना? तेव्हा आता सार्थक म्हणतो नाही म्हणणार, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा आता ती म्हणते की आपली बेस्ट फ्रेंड आहे ना ती. तेव्हा सार्थक म्हणतो हो, तिच्यामुळेच आपलं लग्न जमलं आहे ना, मग मी कशाला तिचा राग करू? तेव्हा आता सुखदा ही त्याला बाहेर बोलवत असते, पण तो म्हणतो की तू पुढे हो, मी येतोच. आणि मग सुखदा निघून जाते. तर सार्थक पुन्हा हा एकटाच विचार करत बसतो. तो तेव्हा आता हा भाग इथे संपलेला आहे. पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की सुखदा ही खूप खुश झालेली असते आणि ती आता आनंदीला म्हणत असते की आज माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या गोष्टी होणार आहेत. मेन म्हणजे आई बाबा येऊन लग्नाचा मुहूर्त काढतायत, दुसरं म्हणजे तू इथे आहेस आणि तिसरं म्हणजे सार्थकने मूव्ह ऑन व्हायचं ठरवलंय. दुसरीकडे आदर्श हा सु आनंदीकडे येतो आणि म्हणतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे आनंदी. आता आनंदी नेमकी बघते तिथून सुखदा आलेली असते आणि सुखदाने आदर्शने कल्याणीला आनंदी म्हटलेलं तिने ऐकले. तर प्रेक्षकांनो, पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. फायनली आता सुखदाला कळालं आहे की कल्याणी हीच आनंदी आहे. तर मग पुढे आता सार्थकच्या लग्नाबद्दल आपल्याला नवीन अपडेट्स पाहायचेच आहे. तर प्रेक्षकांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पाहायला विसरू नका. मन धागा धागा जोडते नवा. धन्यवाद.